हे रावणानं ऐकलं, ठीक आहे बिभीषण, रोज का? बिभीषण चतुर आहे, बिभीषण चतुर आहे का? अरे बिभीषणाचा देवच कसा आहे, बिभीषणाचा देवच कसा? चतुरात शिरोमणी गुण लावण्या खाणी मुकुटा सकळ मणी धन्य तोची विठोबा, धन्य तोची विठोबा, तो हा विठोबा निधान. चतुरा तो शिरोमणी, चतुरा तो शिरोमणी, चतुरा
शिरोमणी गुण लावण्याची खाणी मुकुट रामाने धन्य तोची विठोबा चतुरा तो शिरोमणी चतुरा शिरोमणी चतुरा शिरोमणी.
चतुरा शिरोमणी गुण लावण्याची खाणी मुकुट सकळ मणी धन्य तोची विठोबा. म्हणून बिभीषण चतुर आहे, देवच चतुर आहे, म्हणून बिभीषण सुद्धा चतुर आहे. म्हणून जसा बिभीषण वैष्णव आहे घराच्या पुढे, ज्या स्वरूपामध्ये देवच घरात येतो तसा आपलंही घर असावं. कसं असावं? वृंदावन सडे चौक रंगमाळा. तुम्ही आम्ही वैष्णव आहोत. वैष्णव कोण? जो विष्णूची उपासना करतो तो वैष्णव, रामप्रभूची उपासना करतो तो वैष्णव, आणि भगवान श्रीकृष्णाची उपासना करतो तो वैष्णव, आणि पांडुरंगाची उपासना करतो तो वैष्णव.
मग तुम्ही आम्ही सगळे वैष्णव आहोत. मग वैष्णव म्हटलं मग आपलं निवास कसा असावा? वसवावे घर देव राहे निरंतर, असं घर असावं. देवाने स्वतः घरात यावं असं घराचं स्वरूप असावं. देव घरात यावा, देव. मग देव घरात येण्यासाठी काय पाहिजे? वृंदावन सडे चौक रंगमाळा. तुकोबरा म्हणतात वृंदावन म्हणजे तुळशी. तुळशी अतिशय देवाला प्रिय आहे. देवाला अतिशय प्रिय अशी ही तुळशी आहे. देवाला अतिशय प्रिय आहे. देवाला तुळशी किती प्रिय आहे. लक्ष्मीपेक्षा प्रिय देवाला महादेव प्रिय आहे. महादेवापेक्षा प्रिय तुळशी प्रिय देवाला. देवाला तुळशी अतिशय खूप प्रिय अशी ही प्रिय आहे तुळशी देवाला. का प्रिय का? देवाचा अंग त्या तुळशीमध्ये आहे. तुळशी दिसायला सामान्य पण तुळशी सामान्य नाहीये. तुळशी सामान्य नाही, तुळशी सामान्य नाही, तुळशी सामान्य नाही. तुळशी कशी आहे? श्रेष्ठ तनू देवाची या. तुळशी सामान्य समजू नका. घराच्या पुढे तुळशी आहे, पण तिचा अधिकार काय? तिचा अधिकार काय? कसं? गंगा नवे जल आहा आहारे भाई.
गंगा नव्हे
काय
आहारे भाई.
वृक्ष नवे वड पिंपळ आहा आहारे भाई.
वृक्ष नव्हे वड पिंपळ आहारे भाई.
तुळशी रुद्राक्ष नवे माळ आहा आहारे भाई.
तुळसी रुद्राक्ष नवे माळ आहारे भाई.
श्रेष्ठ तनु देवाची
श्रेष्ठ देवाची.
श्रेष्ठ तनु देवाची. श्रेष्ठ.